नमस्कार मंडळी, shreeswamisamarth, ओम नमः शिवाय. अमावस्येला आणि पौर्णिमेला पवित्र नदीत स्नान करून दान केल्यास अनेक पुण्यप्राप्ती होते. हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही तिथीला विशेष महत्त्व असून हिंदू धर्मानुसार अमावस्येला आणि पौर्णिमेला पवित्र नदीत स्नान करणे आणि दानधर्म करणं शुभ मानलं जातं. आपले हिंदू धर्म मान्यतेनुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. अमावस्येच्या दिवशी महादेवांची आणि पार्वतीची पूजा केल्यानं विशेष फळप्राप्ती होते. तसेच पितरांचे तर्पण, पिंडदान सोमवती अमावस्येला केलं जातं. असं केल्यानं आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर उद्या आहे सोमवती अमावस्या आणि सोमवती अमावस्येला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असल्यामुळे या सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे आणि या पाण्यानं स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आता ही कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आपले हिंदू धर्म मान्यतेनुसार स्नानाशिवाय पूजा करणं वर्ज्य मानलं जातं. स्नान न करता केलेली पूजा पूर्ण फलदायी ठरत नाही. अशुद्ध शरीराने केलेली पूजा ही देव देखील स्वीकारत नाही. त्यामुळं कधीही पूजेपूर्वी स्नान करणं आवश्यक आहे. शास्त्रानुसार स्नान फक्त शारीरिक स्वच्छतेसाठीच नाही तर मानसिक शुद्धतेचंही प्रतीक आहे. शास्त्रानुसार पूजा करण्यापूर्वी स्नान करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण स्नान केल्यानं शरीराची स्वच्छता होते, तसेच व्यक्तीच्या मन आणि आत्म्यालाही शुद्ध करते आणि शुद्ध आत्म्याची प्रार्थना देवापर्यंत लवकर पोहोचते. तर अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं आणि त्यामुळं या अमावस्येच्या दिवशी जरी तुम्हाला एखाद्या पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं जरी शक्य होत नसेल तरी देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मी तुम्हाला काही ज्या का वस्तू सांगणार आहे तर त्या टाकायच्या आहेत आणि या पाण्याने स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर पितरांसाठी दानधर्म करायचा आहे, तर्पण करायचं आहे. असं केल्यानं पूर्वज देखील तुमच्यावर प्रसन्न राहणार आहेत आणि तुम्हाला आनंदी राहण्याचा आशीर्वाद देणार आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, जे जाडं मीठ ज्यालाच आपण खडे मीठ म्हणतो तर ते मीठ टाकायचं आहे. एक चमच्याभर काळे तीळ टाकायचे आहेत, कच्चं दूध गाईचं असावं आणि चिमूटभर हळद या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करणं शुभ मानलं जातं. या उपायामुळे आपल्या शरीरावर जी नकारात्मक ऊर्जा साचलेली आहे तर ती नष्ट होते, त्याचबरोबर पितृदोष कमी होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या मी काही वस्तू सांगितलेल्या आहेत म्हणजेच काळे तीळ, कच्चे दूध, हळद, मीठ तर या वस्तू टाकत असताना तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल, 6 महिन्यापासून पुढच्या अगदी वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत आणि या पाण्यानं स्नान करायला द्यायचं आहे. तुम्ही दररोज जरी या वस्तू टाकून जरी स्नान केलं तरी देखील चालेल, अतिशय उत्तम आहे. परंतु जरी दररोज शक्य होत नसेल तरी देखील अमावस्या, पौर्णिमा या तिथींना आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून आणि त्यानंतर आपल्या पूर्वजांना तर्पण देखील करायचं आहे, दानधर्म करायचा आहे, जेणेकरून आपल्या शरीरावरील नकारात्मकता देखील दूर होण्यास मदत होणार आहे आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद देखील प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये जरी तुम्हाला दररोज या वस्तू टाकणं शक्य होत नसेल तरी देखील गुरुवारी सकाळी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. हा उपाय केल्यानं आपल्या कुंडलीतील बृहस्पती गुरु बलवान होणार आहे आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची देखील वाढ होणार आहे. तसेच शनिवारी आणि मंगळवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ मिसळून आंघोळ करायची आहे. यामुळं आपल्या शरीरावर जी नकारात्मक ऊर्जा साचलेली आहे तर ती दूर होणार आहे आणि सकारात्मक ऊर्जेनं आपलं शरीर आणि मन देखील प्रसन्न राहणार आहे. तसेच शुक्रवार हा शुक्रग्रहाशी संबंधित असून शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये परफ्यूम म्हणजे सेंटचे जर 2 थेंब टाकून आंघोळ केली तर तुमच्या भौतिक सुखांमध्ये सुविधांमध्ये वाढ होणार आहे. त्याचबरोबर शुक्रवारी शक्यतो सफेद रंगाची म्हणजेच पांढऱ्या रंगाची कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यावर देखील अत्तर लावायचं आहे. यामुळे देखील शुक्र ग्रह मजबूत होतो. जर तुमच्याकडे अत्तर नसेल तर मग गुलाब पाणी किंवा जी गुलाबाची लाल फुलं असतात तर ती जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली आणि त्या पाण्यानं त्याचबरोबर चिमूटभर मीठ आणि हळद देखील टाकायचं आहे. या वस्तू टाकल्यानं देखील आपल्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न होणार आहे, कारण माता लक्ष्मीला गुलाब अर्पण केलं जातं आणि हा उपाय केल्यानं जीवनामध्ये सुख समृद्धी वाढते. त्याचबरोबर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा कापूर आणि थोडासा तुरटीचा खडा टाकायचा आहे. यामुळे देखील आपल्या शरीरावरील नकारात्मकता दूर होणार आहे, शरीर आणि मन शुद्ध राहणार आहे. आता या मी ज्या काही वस्तू तुम्हाला सांगत आहे तर त्या वस्तू तुम्हाला दररोज टाकायच्या नाहीत, जे वार सांगितलेले आहेत तर त्या वारानुसार टाकायचं आहे. सोमवारी पाण्यात थोडंसं दूध घालून आंघोळ करायचे आहे, कच्चं दूध घालायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. आता मी तुम्हाला जो उपाय अगोदर सांगितलेला होता, ज्या वस्तू टाकायच्या आहेत तर त्या सोमवती अमावस्येला टाकायच्या आहेत, परंतु दर सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध, चिमूटभर हळद आणि खडे मीठ घालून मग आंघोळ करायची आहे. यामुळे देखील तुमच्या मनाला शांती मिळणार आहे, जो ताणतणाव आहे तर तो देखील दूर होणार आहे. तसेच गंगाजल मिसळून जर स्नान केलं तर आपल्याकडून कळत नकळत जी काही पापं झालेली असेल तर ती देखील धुवून जाणार आहेत. तसेच आंघोळीच्या पाण्यात थोडंसं चंदन जर टाकलं तर आपली त्वचा चांगली राहते आणि मन प्रसन्न राहते आणि आपल्या विचारांमध्ये देखील कधीही नकारात्मकता येत नाही.
तर आता या मी ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्हाला दररोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता तुम्हाला दररोज जरी शक्य होत नसेल तरी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं खडे मीठ, काळे तीळ आणि गंगाजल या वस्तू अवश्य मिसळायच्या आहेत आणि या पाण्यानं आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या शरीरावर जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली असेल, म्हणजे दिवसभर आपण कोणतं ना कोणतं काम करत असतो आणि त्याच्यामुळं आपल्या शरीरावर एक प्रकारची नकारात्मकता जमा झालेली असते आणि ती दूर करण्यासाठीच या वस्तू आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि मी तुम्हाला सोमवती अमावस्येला जो हा उपाय सांगितलेला आहे, म्हणजेच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, त्याचबरोबर कच्चं दूध आणि ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. फक्त एकाच अमावस्येला म्हणजे सोमवती अमावस्येला टाकून चालणार नाही, तर दर अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पौर्णिमेला करायचा आहे, शनिवारी करायचा आहे, दररोज शक्य असेल तर दररोज करू शकता. त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर आपल्या पूर्वजांना तर्पण करायचं आहे. या दिवशी दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळं आपल्याला दानधर्म देखील करायचा आहे, जेणेकरून आपल्या पूर्वजांची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहील. अगदी साधे सोपे उपाय असतात, परंतु अत्यंत प्रभावी हे उपाय असतात. फक्त करताना ते मनापासून आणि श्रद्धेने करायला हवेत, तरच आपण केलेले या उपायांचं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये सोमवती अमावस्येला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे, त्याचबरोबर इतर दिवशी देखील आपण कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.